shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू संस्कृतीमध्ये देवतांची नित्य पूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरामध्ये सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. दररोज नित्यनियमाने पूजा केली तर घर हे प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना तुमचे मन नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे तुमच्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतात आणि घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. रोजची देवपूजा केल्याने भगवंताचा, देवांचा वास आपल्या घरामध्ये राहतो. जेव्हा देव आपल्या घरात राहतात तेव्हा तुम्हाला असे कोणते 11 शुभ संकेत मिळतात. जर तुम्हाला दररोज सकाळी हे संकेत दिसले तर तुम्ही समजून घ्या की देव तुमच्या घरात राहू लागले आहेत. हे संकेत कोणते आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजा आणि उपवास करतात. ते सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवे लावतात आणि अन्न देखील अर्पण करतात, जेणेकरून देवांचे आशीर्वाद कायम राहतील आणि त्यांच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागत नाही. आपल्या सर्वांना माहितीच आहे की देवाची पूजा आणि प्रार्थना केल्याने तो आपल्यावरती प्रसन्न होतो. पण तुम्हाला माहिती आहे का, तो आपल्याला याचे एक संकेत देखील देत असतो. देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे हे सांगणाऱ्या या संकेताबद्दल आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात असतात, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे. जेव्हा घरामध्ये देवांचा वास असतो तेव्हा तुम्हाला जाणवते. कधी कधी तुम्ही त्यांना पाहू देखील शकता. कधी कधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतात पण तुमच्या काही चुकांमुळे ते परत जातात. ते तुमच्या काही कर्मांमुळे परत जातात. कारण त्यावेळी लोक अनेकदा काही चुका करतात. ते कधी कधी पूजा करतात आणि नंतर सोडून देतात. मग काही दिवसांनी ते पूजा करतात आणि सोडून देतात. मग हे सर्व बरोबर नाही. यामुळे देव जे आहेत ते घरामध्ये राहत नाहीत, ते निघून जातात. तर असं तुम्ही कधीही करायचं नाही. रोज तुम्ही देवपूजा करत असाल तर नित्यनियमाने ती देवपूजा करायची आहे. मध्ये मासिक धर्म अडीअडचणी येतात, पण तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे आपली नित्य देवपूजा जी आहे ती सुरू ठेवायची आहे. कारण बरेच लोक असे आहेत ज्यांच्या घरामध्ये देव राहतात, त्यांचा वास असतो, पण त्यांना स्वतःला याबद्दल माहिती नसते आणि ते स्वतःच देवांचा अपमान करतात आणि त्यांना परत पाठवतात. असं सांगून की मी दररोज देवांची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही. मग तुमच्या या सर्व कृत्यामुळे तुमचा देव रागावतो. म्हणूनच आज आज या व्हिडिओमध्ये असे काही संकेत मी सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला स्वतःला कळेल की देव तुमच्या घरात आलेले आहेत. तर असे कोणते संकेत जे तुम्हाला प्रत्यक्ष देव देत असतात आणि हे तुम्हाला ओळखायचे असतात. तर सगळ्यात पहिला जो संकेत तुम्हाला मिळतो तो म्हणजे जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावरती जागे होता तेव्हा दररोज तुमची झोप याच वेळी जागी होते. तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती असे कोणतेही स्वप्न दिसले, जसे की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रजप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी दिसणारी अशी स्वप्ने ही देखील देव तुमच्या घरात असल्याचे लक्षण आहे. त्यानंतर दुसरा संकेत, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्र, घंटा किंवा कोणत्याही नावाचा आवाज ऐकू आला, जसं की कोणीतरी तुम्हाला राम राम म्हणत असेल किंवा आणखी एक संकेत जो सूचित करतो की देव तुमच्या घरी आलेले आहेत. त्यानंतरचा तिसरा संकेत, सकाळी आंघोळ केल्यानंतर जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध येतो आणि हा विचित्र सुगंध तुमच्याशिवाय घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच एक विशिष्ट प्रकारचा सुगंध येत राहतो आणि हा जो सुगंध तुमच्या घरामध्ये येतो तो कोणत्याही अत्तराचा किंवा अगरबत्तीचा किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा विचित्र वास येतो. हा वास तुमच्या घरातील मंदिरातून येतो. आता घरात कुठेही मंदिर असेल तर तुम्हाला हा वास येत असेल आणि तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जास्त जाल तितकेच तुम्हाला त्या वासाचा अनुभव येतो. तर हा वास जो आहे तो देवी देवतांचा आहे, जो तुम्हाला कळवतो की देवाने तुमच्या घरामध्ये वास्तव्य केले आहे. आता जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरात एक दुर्गंधी येऊ लागते, पण जेव्हा देव तिथे राहतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. जेव्हा देव घरामध्ये प्रवेश करतात तेव्हा तुम्हाला सुगंध येतो. हा वास खूप छान, सुंदर, गोड असतो, जो तुमचे मन पूर्णपणे मोहित करतो. जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा जर कोणताही सजीव प्राणी म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा कोणतीही व्यक्ती, साधू तुमच्या दारात येते आणि आठवड्यातून सतत 3 ते 4 वेळा तुमच्यासोबत असे घडते, तर तुम्ही पूजा करत असताना ते येत असतील तर याचा अर्थ असा आहे की देव तुमच्या दारावर ठोठावत आहेत, ते येत आहेत. कारण गाय देखील देवी आईचे स्वरूप आहे. कुत्रा हा भैरवबाबांचे प्रतीक मानला जातो आणि जर कोणी भिकारी आला तर तो देवाच्या रूपात येत असतो. म्हणून आपण त्यांना कधीही हकलून लावू नये, उलट त्यांना समाधानी करावे, म्हणजे आपण त्यांना खायला द्यावे, आपण त्यांचा आदर केला पाहिजे. पैसे किंवा इतर कोणतीही वस्तू दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान अन्न आणि पाण्याचे मानले जाते.
जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुम्हाला स्वप्नात देवाचे मंदिर, मूर्ती किंवा फोटो दिसला तर याचा अर्थ असा की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी पुढे जाता, पण ते खरेदी करताना तुमच्या मनात काहीतरी शंका येतात. सगळं काही ठीक असतानाही काहीतरी घडतं जे आपल्याला योग्य निर्णय घेण्यापासून रोखतं. याचा अर्थ असा की तुम्हाला काही दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. त्या पुढचा संकेत, ज्या लोकांना देवांचे आशीर्वाद आहेत, मग ते श्रीमंत असतील किंवा गरीब असतील, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी काम करूनही यश मिळाले तर ते देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. देव त्यांना सर्व समस्यांपासून वाचवतो. ज्या लोकांवर देव प्रसन्न असतो ते प्रत्येक बाबतीत यशस्वी होतात. ते सर्व परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख असले तरी नेहमीच आनंदी असतात. त्यांना कधीही कोणत्याही समस्यांची भीती वाटत नाही. ते प्रत्येक अडचणींवर सहज मात करू शकतात. त्यानंतरचा संकेत म्हणजे तुम्हाला घरासमोर घुबड दिसणे, तुम्ही घुबड पाहणे हे शुभ आहे. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. घुबडाला देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. म्हणून जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभचिन्ह मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेही घुबड दिसले तर समजून घ्या की लवकरच देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. त्यानंतरचा पुढचा संकेत, खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल येऊ लागतात. ज्या घरामध्ये देवी लक्ष्मी येते लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलतात. असे म्हटले जाते की अशा घरांमध्ये लोकांना कमी भूक लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी अन्न देखील पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरांमधील लोक मादक पदार्थ आणि मांसाहारापासून दूर राहू लागतात. त्याचबरोबर धनाची देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते. देवी लक्ष्मी अशा घरात राहते जे घर स्वच्छ असते. याशिवाय देवी लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या झाडूची देखील आवड आहे. असे म्हटले जाते, सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. त्या पुढचा संकेत म्हणजे शंखाचा आवाज हा शुभ संकेत देतो. इतकेच नाही तर शंखाला महत्त्वाचे स्थान हिंदू धर्मात देण्यात आले आहे. शंखाचा आवाज देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजाविधीमध्ये शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर तो एक शुभ संकेत आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकणे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. जर तुम्हाला सलग 3 दिवस शंखाचा आवाज ऐकू आला तर ते एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला घराबाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजून घ्या की देवाने तुमची विनंती ऐकली आहे आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी पाहणे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय येते किंवा एखाद्या दिवशी एक पांढरी गाय तुमच्या घरासमोर येते आणि तिच्या वासराला दूध पाजते तर ते देवदेवतांच्या आशीर्वादाचे स्पष्ट लक्षण आहे. ते सांगते की तुमच्या प्रार्थना यशस्वी होत आहेत आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत.
देव तुमचे सर्व त्रास आणि वाईट दिवस संपवणार आहेत. जर घराच्या मुख्य दाराजवळ पांढरी गाय असेल, जर पक्षी जवळ घरटं बांधत असतील तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. चुकूनही पक्ष्यांना आणि त्यांच्या मुलांना त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. जर तुम्ही पूजा करताना इतके भावनिक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तर ते तुमच्या हृदयाची हाक देवाने ऐकली आहे असं याचं लक्षण आहे. त्याचबरोबर जर तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर पडलात आणि तुम्हाला कुठेतरी माकडांचा समूह दिसला तर ते देखील सांगते की तुमची पूजा यशस्वी होणार आहे. देव तुमच्यावर दयाळू आहेत. त्या माकडांना खायला घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला तुमच्या घरात अगरबत्ती, रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंध न वापरता सुगंध आणि ताजेपणा जाणवत असेल तर समजून घ्या की देव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि लवकरच तुमचे दिवस बदलणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.